नमस्कार.
नमस्कार.
कृषी विद्या krushived टीव्ही सोबत जोडले गेलेले सर्व शेतकरी बंधू आणि krushived टीव्ही पाहणाऱ्या सर्व चाहते वर्गांना माझा सप्रेम नमस्कार. मी डॉक्टर निहाल अहमद मुल्ला. आज आपल्या krushived टीव्ही चॅनलच्या या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांची एक ओळख मी सुरुवातीला आपल्याला करून देतो. हे शेतकरी जे आहेत ते मागच्या सदतीस वर्षापासून एका शाळेमध्ये शिक्षकाच्या भूमिकेमध्ये त्यांनी सदतीस वर्ष म्हणून काम पाहिलेले आहे आणि त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांनी एक अनोख्या पद्धतीची शेती करण्याचा निर्धार घेऊन त्यांनी अनोख्या पद्धतीची शेती सुरू केलेली आहे आणि या शेतीमध्ये ते वेगवेगळे प्रयोग करतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं उत्पादन वाढवतात, त्याच्यापासून ते वेगवेगळ्या गोष्टी करतात. तर या सर्वांच्या बाबत माहिती घेण्यासाठी आज आपल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत श्री विजयकुमार बीडकर सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर्वप्रथम krushived टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आपले आपले मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमामध्ये सुरुवात करताना आपण शेतकरी म्हणून काय करता किंवा मी तुम्हाला जे प्रश्न विचारणार ते तुम्ही शेतकरी म्हणून त्याच्याबद्दल कसं तुम्ही त्याच्यावर काम करताय ह्या बाबतीमध्ये मला अधिक जाणून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही आपल्यासोबत बोलताना जो विषय मांडणार आहोत त्याविषयी थोडक्यात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की नेमकं तुम्ही जी शेती पद्धती करताय ती शेती पद्धती काय आहे आणि इतर शेती पद्धतीपेक्षा ती वेगळी कशी आहे हे मग तुम्ही मला थोडक्यात सांगा.
बर. मी एका नामवंत संस्कृती संवर्धन संस्थेमध्ये
हम्म.
बालपणापासून मोठा झालो आणि ही संस्था संस्कृती संवर्धन मंडळ खूप मोठ्या अशा सामाजिक क्षेत्रात काम करते.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी पाणलोट आहे, शेती व्यवसाय आहे, शिक्षण आहे, सामाजिक उत्थानासाठी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी शिकवल्या जातात, सांगितल्या जातात.
हम्म.
त्यातूनच माझं बालपण इथे गेल्यामुळं कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या काळापासूनच ही संस्था या सर्व क्षेत्रामध्ये काम करते आणि मी बालपण इथे गेल्यामुळे सगळ्या संस्थेच्या परिसरात चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीज किंवा गोष्टी मी सर्व डोळ्यांनी प्रत्यक्षात पाहिल्या आणि त्या गोष्टीवर विचार विनिमय करून पुन्हा माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आमच्या बाबासाहेब देशमुखांनी दोन हजार साली एक मोठा कृषी मेळावा घेतला होता.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये हे महाराष्ट्रातील बरेच नामवंत असे शेतीतज्ञ आले होते.
हम्म.
त्या काळातच सुभाष पाळेकर नावाचे एक व्यक्ती आले होते आणि त्यांच्या भाषणातून मला या शेतीची गोडी लागली आणि या संस्थेमध्ये कैलासवासी कैलासवासी पंढरीनाथ यादवराव शिंदे होते, ते सगळी संस्थेची शेती पाहत होते आणि मी त्यांच्याजवळच लहानाचा मोठा झाल्यामुळे मला या सगळ्या गोष्टीची आवड निर्माण झाली आणि यातूनच मी ठरवलंय की परिसरात पाहतो, सगरोळी गावात किंवा आसपासच्या गावात, तर सगळे लोक
हम्म. हम्म. हम्म.
दुकानातून आणून निविष्ठा वापरतात आणि शेतामध्ये फवारतात.
हम्म.
पण हेच सगरोळी गाव मी लहानपणी पाहिलेलं आहे की आमच्या शारदानगरपासून ते सगरोळी गावात जाईपर्यंत जवळजवळ एक हजार दोन हजार गाई रस्त्याने जात होत्या.
हम्म. हम्म.
पण आज आम्हाला माझं घर शारदानगरच्या एका रस्त्याच्या किनारीच आहे, कडेलाच आहे, पण तिथं आमच्या गावात गायांचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या मनात कल्पना आली की आपण गायीवर विषमुक्त अन्न तयार करावं आणि माझी सर्वात मोठी भावना आहे आपणही विषमुक्त अन्न खावं आणि लोकांनाही विषमुक्त अन्न पुरवावं, ही माझी मनाची खरी संकल्पना आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मी या गोष्टीकडे वळलो रिटायर झाल्यावर. माझे हे मी पहिलेपासूनच विषमुक्त अन्न कुठं मिळेल याचा सर्च करत होतो सर्व्हिसमध्ये असतानाच.
हम्म. हम्म.
बोळेगाव, शिंपाळा, लघुळ, कारला, हिप्परगा, शेवाळा, शेळगाव इथून मी परिसरातूनच धान्य खरेदी करत गेलो.
हम्म. हम्म.
कोणत्याही दुकानातून धान्य खरेदी केलो नव्हतो.
हम्म.
की जो शेत ज्या शेतकऱ्याजवळ गायी असतील, जनावरे असतील, विषमुक्त असेल किंवा जास्तीत जास्त त्याची जमीन पैलवान असेल, तिथून मी अन्न खरेदी करत गेलो आणि मला यातूनच विषमुक्त अन्नाच्या शेतीकडे वळण्याचा एक विचार मानस झाला माझा.
हम्म. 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 झालं झालं. अगदी बरोबर. पण तुम्ही जे म्हणताय, जी तुमची शेती पद्धती आहे ती शेती पद्धती आणि सध्या प्रचलित असलेली नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती यांच्यामध्ये कशी वेगळी आहे, कशी त्याच्यामध्ये फरक आहे हे थोडक्यात सांगू शकता?
आता मी त्या काळात दोन हजार साली बाबांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सुभाष पाळेकर यांचा ऐकलो. बरेच तज्ज्ञ होते, पण मला त्यांची सुभाष पाळेकरांची कृषी पद्धत चांगली वाटली.
हम्म.
फक्त एका गायीवर त्यांनी सांगितलं कोणतेही बाहेरून निविष्ट आणायचे नाही. संकरित म्हणलं तर बाहेर, सेंद्रिय म्हणलं तर बाहेरून निविष्ठा घ्यावं लागतात.
हम्म.
नैसर्गिक म्हणलं तर काहीच आपल्याला काम करायचं नाही, नुसतं पेरायचं आणि घ्यायचं आहे. पण इथंही आपण मागं पडतो, कारण जमिनीचा जे पोत आहे तो कमी होतो.
हम्म. हम्म.
म्हणून मी या गोष्टीकडे वळलो सुभाष पाळेकर कृषी तंत्राकडे.
हम्म.
आणि त्यामध्ये मी फक्त पाच तंत्राचा अवलंब करतो.
हम्म.
एक बीजामृत, घनजीवामृत, जीवामृत, आच्छादन, वापसा ह्या चार गोष्टीवर मी सगळा भार देतो आणि चांगलं चांगलं देशी वाणांचा वापर करून, गावरान वाणांचा वापर करून चांगलं उत्पादन खाण्याचा प्रयत्न करतो की जे आपली पूर्वज खात होते त्याच गोष्टीकडे माझा जास्त कल आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मी ह्या शेतीकडे जास्त वळलो. सेंद्रिय शेतीला बाहेरून निविष्ठा घ्यावा लागतात, परंतु नैसर्गिक शेती म्हणजे नैसर्गिक होतच नाही, मानव काहीतरी करतो त्यात, म्हणून आपण तिला नैसर्गिक म्हणत नाही.
हां. हां, त्याच्यामध्ये इफेक्ट हो हो.
पण पाळेकरांनी जे सांगितलं जीवामृत, घनजीवामृत या सगळ्या गोष्टीचा वापर मी करतो.
म्हणजे तुमच्या देशी गायीपासून मिळणाऱ्या पदार्थापासून, जसं की शेण आणि गोमूत्र वापरून तुम्ही त्या निविष्ठा तुमच्याकडेच तयार करता आणि त्या तुमच्या शेतीमध्ये वापरता.
हां, माझ्याजवळ दोन गायी आहेत.
हम्म.
आता त्या गायीपासून निर्माण झालेले चार गोरे आहेत, एक म्हैस आहे, एक वगार आहे आणि खाल्या आहे, रेडा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यावर मी सगळी शेती. आता गोबर गॅसचा प्लांटही मी बसवलेला आहे, त्याच्यातून निघणारी स्लरी तिथे वापरतो, इथेही वापरतो.
हम्म.
वर्षाला एक मोठं ट्रॅक्टर भरून आणतो, एक दोन चार टनाचा, त्या बागेत किंवा त्या शेतात टाकतो.
ते सुद्धा तुम्ही स्वतःच उत्पादन करून घेता.
हा, स्वतःचंच उत्पादन आहे.
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, तुम्ही ज्या गोष्टी, ज्या पाच ज्या मूलभूत गोष्टी तुम्ही करताय हे सांगितलंय, त्याच्यामध्ये थोडक्यात तुम्ही नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टी करताय सांगू शकता? म्हणजे घनजीवामृत असेल, बीजामृत असेल, हे कसं बनवता किंवा त्याच्यामध्ये जे आच्छादनाची पद्धत जी वापरता त्याच्याबद्दल थोडंसं माहिती तुम्ही सांगा.
मी सुरुवातीला डॉक्टर साहेब की मी फक्त एका एकरचं मॉडेल करायचं ठरवलं, कारण मला मेहनत करायची. आता मी थकल्यामुळं माझा मुलगा कुठे लागल हा माझा उद्देश होता, पण मुलगा कुठं सर्व्हिसला लागला नाही.
हां. हां.
पण मी ठरवलं की एक जंगल मॉडेल तयार करायचं आणि पाळेकरांच्या तंत्रानुसार मी एक जंगल मॉडेल केलं आणि त्यामध्ये पहिल्यांदा सगळे आंबे लावले दोन हजार सोळा साली.
हां. हं.
तिथून मग एक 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 कल्पना मी सगळ्या माझ्या मनानं राबवल्या आणि सगळ्या एकरला सुरुवातीला मी पंच्याहत्तर आंब्याच्या कोळी जमिनीमध्ये टोकल्या, पण त्यातल्या बऱ्याचशा डुकरांनी उकरून खाल्ल्या.
हं.
मग माझं मन विचलित झालं आणि पहिल्यांदा मला वाटलं की आपण फेन्सिंग करावी अगोदर आणि फेन्सिंग केल्यानंतर पुन्हा बाग निर्माण केली.
हं.
आणि त्यामध्ये सोळा ते सतरा वेगवेगळ्या फळांची झाडं आहेत, त्यामध्ये सातशे केळीचे बुड आहेत. एका एकरची गोष्ट बोलतो डॉक्टर साहेब, एका एकरमध्ये सातशे केळीचे बुड आहेत, पाचशे पन्नास आंब्याचे झाड आहेत, चाळीस नारळाचे झाड आहेत, तीन चिकूचे झाड आहेत, दहा पंधरा शेवग्याचे झाड आहेत, डाळिंब, सीताफळ, पपई, केळी, आंबा, सीताफळ आणि पपईची झाडं मोजता येत नाहीत एवढे येतात, काही जातात, काही नष्ट होतात, पण सीताफळ आणि पपई भरपूर प्रमाणात आहे.
हं, हं, हं. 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 हं.
आणि ही पद्धत अवलंबताना सुरुवातीला मी बीजाम बीजामृत तयार केला आणि सगळ्या गोष्टी बुडून त्याच्यात लावल्या.
हं.
झाडं मोठी होईपर्यंत त्याच्यात कांदा घेतला, मिरची घेतली, लसूण घेतला, हळद घेतली
हं.
आणि मला लागलं तेवढं मी ठेवले आणि बाजूच्या आजूबाजूच्या लोकांना किंवा परिसरातील लोकांना ते मी विकले त्याच भावात जे बाजार भावामध्ये आहे, कारण मला खर्च नाही म्हणून मला ते परवडलंही कमी भावात द्यायला बाजारात.
हं. हं. हं.
मी काही विशिष्ट अशी रक्कम त्याला काही लावलेली नाही.
हं.
बीजामृत वापरले, घनजीवामृत तयार करून शेतात टाकलेलं आहे. जवळजवळ पाच सात ट्रॅक्टर मी जवळजवळ वीस ते पंचवीस टन टाकला असेल त्या एका एकरला.
हं.
आणि भर घनजीवामृत, आता घनजीवामृत टाकणं बंद केलेलं आहे की चार पाच वर्ष झालं. फक्त जीवामृताचा वापर आम्ही उन्हाळ्यामध्ये करतो. आता हिवाळ्यात आमची गाडी जात नाही, चिखलात आम्हाला काम करणं होत नाही, म्हणून आम्ही फक्त उन्हाळ्यात जीवामृत टाकतो.
हं. उन्हाळ्यात फक्त वापरता. वापरता. आणि आच्छादनाच्या बाबतीमध्ये तुम्ही काय वापरता आच्छादन करण्यासाठी?
आच्छाना आच्छादनाच्या बाबतीत पहिल्या वर्षी आमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याकडून सगळं भुसकट वगैरे आम्ही विकत आणलं आणि ते शेतामध्ये सगळीकडे पसरून टाकलं.
हां. हं.
आपल्या गावचे बीरगोंडा नावाचे एक व्यक्ती आहे, बीरगोंडा लोणीकर, त्यांच्या त्यांच्या शेतातलं सगळं आच्छादन म्हणजे ती जाळून टाकायच्या ऐवजी निविष्ठा आम्ही शेतात आणून टाकल्या आणि सगळ्या झाडांना आच्छादन केलं.
हम्म. हां हां.
पण इथून पुढं पुन्हा पडणारा सगळा झाडाचा पाला पाचोळा गवत वगैरे खुरपलं निंदलं तरी त्या शेतातच टाकून टाकलं, कुठेही एकही काडी पेटवली नाही.
हम्म. हम्म. ओके.
आज माझ्या शेतात तुम्ही जरी आलात पाहिलात तर एकही काडी जाळलेली नाही.
हम्म.
आणि सगळं आच्छादन दोन हजार सोळा पासून
तसंच्या तसं ठेवून दिलेलं आहे.
नाही नाही कुजून गेलेलं आहे ऑटोमॅटिक, कारण भरपूर प्रमाणात बॅक्टेरिया आहेत, गांडुळांसाठी लागणारं जीवामृत आहे, त्याच्यामुळे ती प्रक्रिया निसर्गाचा चालू आहे.
हां हां हां. तुम्ही बाहेर म्हणजे आच्छादन आता नव्याने विकत आणून टाकण्याची तुम्हाला गरज पडत नाही.
आता आच्छादन तीन चार वर्ष झालं आणत नाही बाहेरून, कुठलंही आणत नाही.
हम्म, हम्म.
एखादं जर लई स्वस्त वाटलं, समजा उदाहरणार्थ टिक्क्या किंवा मोहरीचं जे आच्छादन असते ते चांगलं असते म्हणून ते आणून कधी कधी टाकतो.
हम्म. हां हां
आजूबाजूच्या शेतात ते दिसलेले गोळा करून आणतो, कारण लोक ते जाळून टाकतात, ठेवत नाहीत, म्हणून ते आणून आच्छादन टाकतो.
हां हां. आच्छादनाचा विशेष फायदा काय आहे?
आच्छादनाचा विशेष फायदा म्हणजे जमिनीखाली बॅक्टेरिया मोठ्या प्रमाणात वाढतात आणि पाणी दिलेले जे वाफ होते, जमीन तापत नाही आणि वाफ होत नाही, त्याच्यामुळे जमिनी ओलावा टिकून राहतो आणि बॅक्टेरिया वाढल्यामुळे आपोआप मुळांची संख्या किंवा फळांचं झाडाची वाढ वगैरे व्यवस्थित होते, रोगराई येत नाही.
हम्म. हां हां हां.
हा उद्देश आहे त्यामागे.
ओके. म्हणजे तुम्हा तुम्ही आच्छादनाने एक प्रकारचं त्यांना नैसर्गिक संरक्षण केल्यासारखा प्रकार केला आहे.
हा, नैसर्गिक संरक्षण. पण डॉक्टर साहेब, माझं एक मत आहे की हे सगळं आच्छादन किंवा हे बाग निर्माण करताना मला वाटलेलं, कारण माझ्या शेतामध्ये भरपूर प्रमाणात जे विषारी साप वगैरे असतात त्यांचं प्रमाण मात्र आहे, त्याच्यातच मुंगूसही आहेत, भारद्वाज नावाचे पक्षी आहेत की जे कीटकांना सापांना वगैरे खाणारे, गहार आहे, इतर पक्षी सुद्धा माझ्या शेतात वास्तव्यात असतात.
हम्म. हां. आहे. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मला ती सगळी कल्पना येऊन गेलेली आहे. पायामध्ये चांगला बूट घालून
हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही त्या जागेवरती एक पूर्ण अन्न साखळी तयार केल्यासारखी पद्धत तयार केलेली आहे.
संरक्षण आहे, अन्न साखळी तयार केलेली आहे शंभर टक्के डॉक्टर साहेब.
ओके ओके, छान. मला तुम्हाला आणखी याच्या बाबतीमध्ये एक प्रश्न विचारायचा होता की तुम्ही सदतीस वर्ष शिक्षक ह्या पदावरती काम केलात. सदतीस वर्षानंतर ज्यावेळेस तुम्ही शेती विषयाकडे वळालात आणि शेती करायला सुरुवात केली, तर हे करत असताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या किंवा तुमच्या शेतीमध्ये तयार तयार झालेला जो माल आहे त्याचं तुम्ही पुढं काय करता, त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय अडचणी आल्या याची थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
आता माझ्यासारखा शिक्षक जे समाजात ना शिक्षकांना जे मोलाचं स्थान आहे, तर मी सुरुवातीला जेव्हा करू लागलो शेण नेणं, शेण आणणं, शेण टाकणं किंवा ह्या नैसर्गिक शेतीकडे वळणं, लोकांनाही थोडं वेगळं वाटलं, काय वेळ आहे का असं तसं वाटलं लोकांनाही.
हम्म. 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 हम्म.
पण माझ्या मनाला वाटलं की हे सगळी स आपल्याला जर चांगलं खायचं असेल तर आजूबाजूला पाहायचंच नाही, आपण चांगलं निर्माण करू चांगलं.
हम्म.
आज माझी बाग स्वच्छ आहे, निर्मळ आहे, म्हणजे आनंद आहे. माझ्या बागेत मला सगळं खायला जे मिळणार आहे, विषमुक्त आहे, ते मला मिळाले, म्हणून आम्ही सगळे निकोप आहोत, निरोगी आहोत.
हम्म.
हाच माझा मोठा प्लस पॉईंट आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काही सो दोन हजार सोळाला आंबे लावले, दोन हजार एकवीसला नारळ लावलं, यांचं उत्पादन मला पुढं होणार आहे.
हं. हं.
पण आता मला आंबा मिळायला सुरुवात झाली.
हं. हं.
सगळाच आंबा काही मग माझा बाजारात जाणार नाही. मी सुरुवातीला कच्चे आंबे सुद्धा विकले.
हं. हं.
काही कच्च्या आंब्याचं मी आमसूल तयार केलेलं आहे, काही कच्च्या आंब्याचं साखर आंबा तयार केलेला आहे.
हं. हं.
आणि मोठी मोठी फळं होई होईपर्यंत आम्ही यावर्षी प्रत्येक फळांची गोडी पाहणार, त्याच्यामध्ये गर किती आहे, कोणती गोय लहान आहे, कोणता आंबा मोठा आहे, कोणता आंबा आंबट आहे किंवा पिकल्यानंतर त्यांची चव कशी आहे, हे सगळं पाहून त्याचं पुढच्या वेळेस नियोजन करण्यात येईल.
हं. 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 हं.
काही आंबा बाजारात काढून टाकण्यात येईल कच्चा मार्केटमध्ये चटणीसाठी वगैरे.
हं. हं, हं.
काही आंब्याचे आमसूल तयार करू, काही आंब्याचं साखर आंबा तयार करण्याचा प्रयत्न करू आणि काही पिकल्यानंतर नैसर्गिक पद्धतीने पिकवल्यानंतर तो आंबा आम्ही मार्केटमध्ये स्वतः विकू.
हं. हं. हं.
हां, आणि लोकांना असा विकू की मार्केटमध्ये आम्हाला निविष्ठा फक्त एकच लागलेली आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही हं. हं.
आम्हाला आता मेहनत करायची गरज नाही.
हं.
आम्ही केळीचे बुडं सुद्धा एकदा लावल्यानंतर दोन हजार एकोणीसला लावले, मी अजूनही एक एक बूड काढलो नाही, फेकून दिलो असं नाही.
हं.
सगळे शेतातच कुजतात, सगळा आच्छादनाचाच प्रकार आहे आणि शेतातच नष्ट होतात.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे मला खर्च नाही आणि उत्पादन आहे. पण आंबा, चिकू, डाळिंब हे जे पाच सात वर्षांनी येणारे फळ आहेत त्याचं आता उत्पादन सुरू झालं यावर्षी.
हं, हं, हं.
हां
म्हणजे थोडक्यात तुम्ही जे तयार करताय त्याचं पहिल्यांदा तुम्ही स्वतःच टेस्टिंग करून त्यातला चांगला कुठला किंवा कुठल्या फळाची काय अ, त्याची क्वालिटी आहे हे तुम्ही डिसाईड करून त्याप्रमाणे त्या निर्णय घेऊन त्याप्रमाणे त्याची विक्री व्यवस्था करायचं नियोजन करताय.
हां क्वालिटी आहे. हां हां गेल्या वर्षी गेल्या वर्षी डॉक्टर साहेब फक्त मला एक दहा ते पंधरा झाडांना एक दहा, दोन, पंधरा असे आंबे लागले.
हां.
पण या वर्षी झाडांना भरपूर आंबे लागले आणि त्यामुळे मला यावर्षी टेस्टिंग करायला सोपं आहे.
हं. हं.
मी चक्रीवादळ, वादळ किंवा गारपीट किंवा नैसर्गिक आपत्ती याचा विचार केला नाही.
हं.
लोकांना जेवढं चांगलं खाऊ घालता येईल त्याचा विचार करत आहे.
हं, हं.
कारण का आज मी मार्केटमध्ये पाहत आहे की केमिकलमध्ये बुडून आंबे विकणारे लोक आहेत, पण पूर्ण झाडाला माझा एक अनुभव आहे, एका झाडाची कमीत कमी पंचवीस आंबे पडले तर तो झाड उतरवण्यासाठी आणि पितू घालून लोकांना विकून विकण्यासाठी योग्य राहील असं माझं यावर्षी मत ठरलेलं आहे.
हो. हं. हं. विक्रीसाठी.
कारण मी उतरवले तीन चार झाडं यावर्षी.
हां. तुमचा अनुभव तसा आलाय.
हा तसा अनुभव आलाय मला.
हं, हं.
आणि आंबा पिकवण्यासाठी कमीत कमी दहा दिवस लागतात.
हां.
माझ्या मते एक अठ्ठावीस ते चौतीस टेम्परेचरमध्ये कोणतीही प्रक्रिया करावं लागत नाही असं मला वाटते आंब्यावर.
हां.
ते आणल्यानंतर उतरवल्यानंतर फक्त झाडातून तोडताना पडलेले आंबे वेगळे ठेवायचे आणि बाकीचे सगळे आंबे नुसते जरी ठेवले तर त्याला व्यवस्थित रंग येतो आणि गोडी येते असं मला वाटते.
हं. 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 हं.
अठ्ठावीस ते चौतीस टेम्परेचरमध्ये कमी झालं तरी लवकर पिकत नाही आणि जास्त झालं तर आंबा सुकतो असं मला एक अनुभव आलेला आहे.
हं. हं.
कारण मी वेगळे प्रॅक्टिकल केलेले आहेत त्याच्यामध्ये थोडं.
हं, हं.
आता जे तुमच्या शेतीमध्ये जे निविष्ठा म्हणजे ज्या गोष्टी तयार होतात, उत्पादन कुठून तयार होतं, फळं असतील, धान्य असेल, भाजीपाला असेल किंवा इतर ज्या गोष्टी तुम्ही तयार करता, खतं वगैरे जे ज्या म्हणजे गांडूळ खत वगैरे जर होत असेल तर ह्याचं तुम्ही पुढं काय करता, म्हणजे तुमचं विक्री व्यवस्थापन म्हणा किंवा साठवणूक याची कशी करता, हे शेतकऱ्याला थोडं सांगा.
हां, आता माझ्याजवळ यावर्षी दोन चार गिरायक आहेत ज्यांना खरंच आहे. आता पुण्या मुंबईला सुद्धा मी काही पाठवलेले आहेत ज्यांचे मला फोन येतात.
हम्म. हम्म.
आता काही लोकांना ते ह्याची जाण झालेली आहे की विषमुक्त खावं, चांगलं खावं.
हम्म. हम्म.
त्यांना आम्ही थोडं आता यावर्षी माझ्याजवळ बन्सी गहू आहे, जे मी दहा वर्षापासून आठ वर्षापासून बियाणं टिकून ठेवलेलं आहे, तेच बियाणं पुन्हा रिपीट रिपीट केलेलं आहे.
हम्म.
तर तो मी यावर्षी गहू सहा हजारानं विकलेला आहे मार्केटमध्ये.
सहा हजार क्विंटल.
फक्त मी एक पंचवीस किलो विकला, जास्त विकला नाही.
हम्म.
मला झाला अडीच क्विंटल, ज्वारी अडीच क्विंटल झालेली आहे.
हम्म. हम्म.
जवस आहे, तीळ आहे, मोहरी आहे, सूर्यफूल आहे, सगळ्याच गोष्टी मी जवळजवळ बासष्ट त्रेसष्ट पिकं यावर्षी माझ्यासाठी मी पिकवलेली आहे, स्वतःसाठी पिकवली.
स्वतःसाठी पिकवलेले आहे.
त्याच्यातली जास्त झाली, जेवढी लागली त्याला कोणी जाहिरात टाकली की ग्रुपवर घेऊन जातात लोक.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहिरात स्वतःहून करता.
हा हा स्वतःहून करतो किंवा काही स्वतः कॉन्टॅक्ट करतो काही लोकांना ज्यांना माहीत आहे, किंवा ग्रुपवर आमच्या जाहीर टाकतो.
हम्म. हम्म.
सुभाष पाळेकरांचा एक ग्रुप आहे, त्याच्यावर माहिती दिली की बरेच लोक मागणी करतात, त्यानुसार पाठवून देतो.
तुम्ही तुमचा शेतीमाल विकण्यासाठी बाजारपेठेची वगैरे मदत घेतली?
बाजारपेठेची मदत घेतली नाही, पण बाजारात मी स्वतः जाऊन बसलेला आणि स्वतः हाताने विकलेला आहे. मार्केटमध्ये जर दहा रुपये शेवगा चालला असेल तर एका पाव किलोमध्ये दहा रुपये शेवग्यामध्ये चार शेंगा बसत असेल तर मी सहा शेंगा दिलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
असं करून म्हणजे एक अंदाजेच वजन मी शेतकऱ्यांकडून ग्राहकांना दिलो मी स्वतः.
केलेलं आहे. हम्म. तुम्ही स्वतः बसलाय.
हा, मी स्वतः बसून विक्री केलेली आहे. कारण का नंतर कुणाला द्यायचं म्हणलं तर माझा माल हा आता वीस रुपयातच मला किलो द्यावा लागतो, तर तो माल मी वीस रुपयाचा चाळीस रुपये मला मिळत असताना मी माझा मार्केटमध्ये का बसू नये?
हा. हा.
देशाचे पंतप्रधान स्वच्छतेसाठी झाडू मारतात, तर मला मार्केटमध्ये बसून लोकांना चांगला अन्न खाऊ घालायला काय हरकत आहे?
अगदी अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
म्हणून मी हा विचार केलेला आहे की आपण लोकांना चांगलं खाऊ घातलं
हम्म. हम्म.
तरच आपलाही देश बनेल आणि मलाही समाधान, आत्मिक समाधान लागेल, आध्यात्मिक समाधान राहील.
अगदी बरोबर. आता तुम्ही मगाशी उल्लेख केला की म्हणजे तुम्ही शेती वगैरे वळला, पण तुमचा मुलगा या शेतीमध्ये वळण्यासाठी जास्त उत्सुक नव्हता, तर त्याच्या बाबतीमध्ये पुढे काय घडलं?
हा, मी पहिल्यांदा मुलाला खूप ट्राय केलाय, सैन्यात वगैरे लागला नाही, पण तो मग मग मी माझे पहिलंच मी बाग निर्माण करायचा प्रयत्न केला होतो, पण तोपर्यंत थांबलो.
हम्म. हम्म.
मुलगा कुठं लागला नाही. एक बावीस वर्षाचा तेवीस वर्षाचा झाला की त्याला सांगितलंय मी की काही हरकत नाही, तू माझ्याबरोबर शेतात काम कर, आपल्याला एकच एकर आहे, पण तुला मी स्टँड करतो.
हम्म. हम्म. हम्म.
मला नोकरी असल्यामुळे पेन्शन लागू आहे सर, परंतु पेन्शनचा नाही, त्याच्या भविष्याचा मला विचार करावा लागत होता, म्हणून मी हे निर्माण केलेलं आहे.
हम्म. हो हो.
मग त्याला वर्षाला एक लाख रुपये देतो, माझ्या शेतात राहा असं सांगितलंय स्वतःच्या मुलाला.
हम्म.
दरवर्षी त्याला एक लाख रुपये मी शेत त्याच्या नावावर टाकले आणि शेतात त्याच्याकडून काम करून घेतो.
हम्म.
सगळ्या प्रकारची कामं त्यानं केलेली आहे. गवत काढणे, खो कुदळीने खोदणे, वाफे तयार करणे, बी टोकणे, हे सगळं ते दोघं केलेले आहेत, त्याची आई आणि त्याने.
हां. हां. हां.
मग त्यांना आज त्यांना एवढं समाधान वाटते की त्यांना कोणी नोकरी देतो म्हणलं दहा पंचवीस हजाराची तरी ते जायला सोडायला तयार नाही, कारण सगळं अन्न चांगलं मिळेल.
हम्म.
पुढं भविष्यात आंबे मोठे होतील, नारळ लागतील, चिकू लागतील, सगळे त्याच्यातून त्यांना उत्पन्नाचं सोर्स दिसत आहे.
हम्म.
म्हणून तो आता बाहेर जायला तयार नाही, चांगली आवडीनं शेती करत आहे.
हम्म. म्हणजे एकंदरीतच तुम्ही तुमच्या मुलाप्रमाणे जे कोणी तरुण वर्ग आहे त्यांनाही तुम्ही हा संदेश देऊ इच्छिता?
आश्वासन माझ्यापेक्षा नाही, माझ्या अनुभवातून त्यांना वर्षाला एक लाख रुपये पहिल्याच वर्षी मिळवून द्यायचं माझा उद्देश आहे.
हां.
मी असेही मार्गदर्शन करेल आणि या के व्ही के सगरोळीच्या माध्यमातूनही मला खूप माहिती मिळालेली, कारण वेगवेगळे त्यांनी शिबिरं घेतलेली आहेत, त्या शिबिरं मी बरेच अटेंड केलेली आहेत, वार्षिक शिबिरं.
हम्म.
के व्ही केमध्ये आठ दहा दिवसाला मी शंभर टक्के एकतरी फेरी मारून नवीन नवीन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे.
हम्म.
आणि के व्ही के मार्फत आणि माझ्या अनुभवामार्फत जे मला मिळालेलं आहे ते मी सर्व इतर नवीन पिढींना किंवा नवीन जे उत्सुक असतील त्या लोकांनाही सांगू शकतो.
हम्म.
शंभर टक्के एका वर्षात एक लाख रुपये मिळतील एवढी गॅरंटी देईल, पण सांगलेल्या पद्धतीने विषमुक्त अन्न करत असायला तर तयार असेल तरच सांगणार, नाहीतर सांगणार नाही.
हम्म.
हे शंभर टक्के, कारण तशी गॅरंटी पाहिजे, कारण सम समाजालाही चांगलं खाऊ घालायचं आहे ना सर.
बरोबर सर. हो हो.
नुसतं मग आपला वेळ त्याला देणं आणि तो पुन्हा त्याच मार्गाला लागणं म्हणजे योग्य वाटत नाही.
बरोबर आहे सर. म्हणजे तुमचे जे विचार आहेत की आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, हे शंभर टक्के तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवता, कृतीतून तुम्ही व्यक्त करता आणि शेतकऱ्यांना देखील तुम्ही अशाच पद्धतीने माहिती सांगावी अशी कृषी विज्ञान केंद्राची असेल किंवा माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे.
देणं आहे. हां,
तरी ह्या कार्यक्रमानंतर तुमचा एक मोबाईल नंबर किंवा संपर्क क्रमांक मी शेतकऱ्यांसोबत देईल. त्यांना जर काही शंका असेल तर तुम्हाला नक्कीच फोन करून त्याची माहिती घेतील.
कोणतीही शंका असू द्या शेतीच्या बाबतीत, फळबागेच्या बाबतीत शंभर टक्के चालू आहे.
नक्कीच.
असे मी पाच सहा शेतकरी परिवर्तित केलेले आहेत, ते आता विषमुक्त अन्नाकडे वळलेले आहेत.
हम्म.
हां, फळबाग निर्माण करायचं चालू आहे जोरात त्यांचंही कार्य.
नक्कीच. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले जे बीडकर सरांनी त्यांनी त्यांची यशोगाथा आणि त्यांची शेती पद्धतीबद्दल आपल्याला भरपूर अशी सखोल माहिती दिलेली आहे. अशाच वेगवेगळ्या माहितीची आपण आपल्याकडे आपल्याला आवश्यकता असेल तर आपण नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या आपल्याला आवश्यक असणाऱ्या विषयांची नक्कीच मांडणी करावी. या विषयांबाबत आपण त्या त्या विषयातील तज्ज्ञांची अशीच मुलाखत घेऊन त्या विषयावरती आपण तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न नेहमीच नक्कीच करणार आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये बीडकर सरांनी जी माहिती दिली यासाठी आपण बीडकर सरांचे आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद
धन्यवाद सर.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
हे करतो. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि शेतीविषयी अधिकाधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन देखील दाबावं, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओची माहिती तुम्हाला नियमितपणे मिळत राहील. आणि या यासोबतच तुमच्या ज्या आवडीचे विषय जे तुम्हाला आवश्यक वाटतात असे विषय तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करावे, जेणेकरून त्या विषयावरती आम्हाला विविध चर्चासत्रे आयोजित करण्यात येतील. तो पुढच्या व्हिडिओपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद.